मूर्तिजापुरात शेतकऱ्यांचा काळा बैलपोळा आंदोलन, सरसकट कर्जमाफीसह विविध मागण्या धरणे आंदोलन. देशभरातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा असलेला पोळ्याचा सण यावर्षी मूर्तिजापूरमधील शेतकऱ्यांनी साजरा केला नाही. उलट क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली त्यांनी तहसील कार्यालयासमोर काळा बैलपोळा आंदोलन करत सरकारचे लक्ष वेधले. शेतकऱ्यांनी पारंपरिक सण साजरा करण्याऐवजी आंदोलन करत त्यांच्या आर्थिक अडचणी आणि मागण्या सरकारसमोर मांडल्या. बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हे आंदोलन पार पडले. या आंदोलनात सहभागी झालेल्या शेतकऱ्यांनी बैलपोळा हा सण काळा पोळा म्हणून साजरा केला. या प्रतिकारात्मक आंदोलनातून त्यांनी सरकारकडे त्यांच्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या मागण्या मान्य करण्याची मागणी केली. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या: संपूर्ण कर्जमाफी, देशातील सर्व शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ करावे. ओला दुष्काळ जाहीर करा. निवडणुकीच्या वेळी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता केव्हा होणार याकडे देशातील शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. राज्यात ओला दुष्काळ जाहीर करून प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत तात्काळ जाहीर करावी. पीक विमा योजनेचे नियम पूर्ववत करा. सरकारने रद्द केलेले पीक विमा योजनेचे जुने नियम रब्बी दोन हजार पंचवीस पर्यंत पुन्हा लागू करावे. थकीत पीक विम्याची रक्कम द्या. दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या काळातील थकीत असलेली पीक विम्याची रक्कम तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी. योग्य भाव द्यावा. सोयाबीन आणि हरभरा या पिकांनी प्रति क्विंटल आठ हजार रुपये भाव द्यावा. सणाच्या दिवशीही शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरून आंदोलन करावे लागत असल्याने त्यांच्यातील असंतोष स्पष्टपणे दिसून येत आहे. या आंदोलनाने सरकारवर दबाव वाढला असून शेतकरी त्यांच्या मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार केला आहे.
संघटनेचा, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा.
जरी शेतीत घाम गाळला असणार, पण याच्यानंतर आम्ही शेतकऱ्याची तरुण मुलं रस्त्यावर उतरून शेतकऱ्याचा जाहीर निषेध असाच करू.
शेतकऱ्याचा का सरकारचा?
सरकारचा, सॉरी, सरकारचा.
या गंभीर परिस्थितीत सरकार शेतकऱ्यांच्या मागण्यांवर काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. Vidarbha Times प्रतिनिधी रवी खिराडे, मूर्तिजापूर.